सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी राज्यातून. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज नांदेड जिल्ह्यातील शेतीतील नुकसानीची पाहणी केली. मात्र कृषिमंत्र्यांनी शेतात न जाता अगदी रस्त्यावर उभं राहून ही पाहणी केली. जिल्ह्यात ढगफुटीमुळे सुमारे साडेसात लाख एकर शेतीचं नुकसान झालंय. मात्र कृषिमंत्र्यांनी केवळ हदगाव तालुक्यातल्या एकाच गावातली पाहणी केलेली आहे आणि तीही अवघ्या वीस मिनिटात उरकत त्यांनी त्यांचा दौराही आटोपता घेतला. राज्याचे कृषिमंत्री शेतीची पाहणी शेतात न जाता करत असतील तर शेती आणि शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल याबाबत शंका उपस्थित करण्यात येते. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांच्याकडून. योगेश, काय अधिक सविस्तर माहिती आहे कृषी मंत्र्यांच्या या पाहणी दौऱ्याची?
निश्चित हेमाली, जेव्हा जेव्हा अशी काही आपदा येते तेव्हा एखादा मंत्री आपल्याकडे येतो, तेव्हा तो मंत्री आपल्या जवळ येऊन तो पाहिल, त्यांच्या अडीअडचणी समजून घेईल आणि त्यावर कसा मार्ग काढायचा याबाबत काहीतरी घोषणा करेल, अशी या भाबड्या जनतेची अपेक्षा असते. आज खुद्द कृषी मंत्री नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कमालीची उत्सुकता होती की कृषी मंत्री येतील, आमच्या बांधावर येऊन ते पाहतील आणि त्यानंतर ते निश्चितपणे आमच्यासाठी काहीतरी मदत जाहीर करतील, अशी खरं तर शेतकऱ्यांना अपेक्षा होती. त्याप्रमाणे कृषी मंत्री नांदेड जिल्ह्यात आले. नांदेड जिल्ह्यात एकूण सोळा तालुके आहेत आणि या सोळा तालुक्यापैकी मुखेड नावाचा जो तालुका आहे तिथं सर्वाधिक नुकसान झाले. आठ लोकांचे बळी गेले, शेकडो जनावरं तिथं शेतकऱ्यांची मृत्युमुखी पडलेली आहेत. परंतु कृषी मंत्र्यांनी हदगाव विधानसभेअंतर्गत एक कुरमोडी नावाचं गाव आहे, या गावामध्ये या नुकसानीची पाहणी केली. आता कृषी मंत्री नुकसानीची पाहणी करणार म्हटल्यावर शेतकरी शेतामध्ये उभे राहून तयार होते, परंतु कृषी मंत्री आले आणि रस्त्यावरच उभे राहून त्यांनी या शेतीचा आढावा घेतला. खरं तर कृषी मंत्री जेव्हा आले तेव्हा ते शेतकऱ्यांशी संवाद साधतील आणि शेतकऱ्यांकडनं काय समस्या आहे, शासनानं त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे याबाबत हितगुज करतील अशी ती अपेक्षा होती. परंतु श- कृषी मंत्र्यांच्या आजूबाजूला आपण व्हिज्युअल्समध्ये स्पष्टपणे बघू शकतो की केवळ त्यांच्या पक्षाचे कार्यकर्तेच उभे होते आणि त्यामुळं जो खरा शेतकरी आहे त्याला कृषी मंत्र्याशी संवाद साधायची संधी देखील मिळाली नाही. आणि कृषी मंत्र्यांनी सुद्धा कुठल्याही शेतकऱ्याला तिथं बोलवल्याचं ऐकिवात नाही की शेतकऱ्यांनी समोर यावं, त्यांच्याशी संवाद आपण साधूया, असं कुठेही झालं नाही. त्याच पक्षाचे त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते हेच सर्व सांगत होते आणि कृषी मंत्री ते ऐकत होते. यापूर्वीचे कृषी मंत्री असेच वादग्रस्त ठरले आणि दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी मंत्रीपद दिल्यानंतर ते तरी किमान या खात्याला न्याय देतील, शेतकरी आणि शेतीला न्याय देतील अशी अपेक्षा होती. परंतु हे कृषी मंत्री तर चक्क रस्त्यावर पाहून शेतीच्या नुकसानीचा अंदाज बांधायला निघालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये खरंच या शेतकरी आणि शेतीला कोणी न्याय देणार असा सवाल इथं उपस्थित होत आहे. यामुळं या परिसरात आता शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे.
आणि सोळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. कृषी मंत्री एका तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात भेट देतात, जिथं लोकांचे मृत्यू झाले, जिथं शेतकऱ्यांच्या जनावरांचे मृत्यू झालेत, त्याच्याबद्दल कृषी मंत्री कुठेच भेट देत नाहीत, एक शब्द देखील ते बोलत नाहीत.
हम्म.
खरंच हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. हेमाली.
नक्कीच वीस मिनिटात सोळा तालुक्यांची पाहणी त्यांनी नेमकी कशी केली असेल आणि नेमका काय आढावा घेतला असेल असा प्रश्नच उपस्थित होतोय. धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.